गावठी कारला याच्यापेक्षा मोठा होता काय?
हो, कारला ह्याच्यापेक्षा मोठी. ही कोवळी आहे, का पांढरी आहेत ना ती कोवळी आहेत.
हां हां, केवढं मोठं असं बघा दुधी भोपळो. तर पुढची गरी बघू किलो आणि मासो लागलो वाटतं. अरे वा, लागवड कधी केला ही सगळी?
लागवड जून मध्ये, जून एंडिंगला.
भोपळेच भोपळे या साईडला त्या साईडला काढलेले आहेत. ह्यो पण मोठं होतो वाटतं, त्याचं देठच मोठं.
हो,
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आम्ही लव नदीवरती गरिया टाकूसाठी. तर राज असा माझ्यासोबत कॅमेरा पकडला नसा आणि आता आम्ही जातो लव मालवण तालुक्यातल्या राठिवडे गावात, जिकडे आपला मित्र असा सुमित सावंत आणि त्याचे मित्र असत. तर त्यांनी सगळ्यांनी मिळून शेती केल्यानी असा. सध्या ते भोपळे काढतात, भोपळ्याची शेती असा. भोपळे असत, काकडी असा, दोडकी, पडवळी सगळी शेती असा, भेंडी वगैरे. तर ती जाऊन आपण बघणार असो बोंबलीच्या सड्यावरती. तर आता आम्ही गरिये टाकून झाले आहोत. तर आम्ही आता इथून जातलो राठिवडे गावात, तिकडे ती शेती बघतलो आणि परत येतलो गरिये बघूसाठी. तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर आता आम्ही येऊन पोचलो बोंबलीच्या सड्यावरती आणि इकडेच सगळी शेती केलेली असा.
घरी इथे मासे पडले.
आणि ह्या असा ह्यो ट्रॅप असा, ह्याच्यात ना माशी पकडतात.
याच्यात मासे आहेत. असं ते आतमध्ये दिसता.
आतमध्ये मेले.
दोन तीन आहेत.
तर आतमध्ये ह्या हॉलातून माशी जातात, जे हे काय म्हणतात शेताक जे नुकसान करतात.
भोपळे.
भेंडी वगैरे सगळं असा.
अरे पण भोपळे बघ किती आहेत.
ही सगळी भोपळ्याची शेती असा. त्या साईडला सुमित आणि असा, जाऊया. पडवळ पण असत. अजून काय असा, दुधी भोपळो फवारणी करता.
हम्म.
आणि भेंडी, भेंड्याची साईज बघा, गावठी भेंडी.
आणि ते वाली हत आवटी हा.
हा रे भारीच हा. वाली आवटी, ते का काय बोलतात,
नाचणी.
नाचणी. आणि हे सगळे भोपळे बघूया.
भुईमुगच्या सारखा.
तवशी पण आहेत वाटतं, भारीच.
मासे खाऊक नाही.
ह्या साईडला सगळी शेतीच शेती. <laughs> पडवळा बघ
आमच्या प्रॉपर्टीत तुमचं स्वागत आहे. जरा छोटीशी काकडी,
डायरेक्ट. ही छोटी ना, लय मोठी आहे. <laughs>
ह्यातली छोटी काकडी आहे ती.
हा लय लय मोठे होतात,
ती बघ, ती बघ तिकडे आहे, ती बघ.
भारी.
मी कालच काढलं त्या साईडने.
फवारलास का याच्यावर?
अरे कीटकनाशक फवारणी,
ओके,
केवढा बघ पावसा.
फळमाशी ते बघ, हे माशी आहेत ना, हे बघ, हे बघ, ही माशी आहेत ना, हे हे खातात,
हे धुवून खाऊ होय. हा रे लय माशी आहेत. आणि ते ट्रॅप लावला असते त्याच्यात गावतात.
त्याच्यात भेटतात. हो, ह्याच्यात पण अडकतात आणि छोटे बरणीसारखे येतात ट्रॅप, बिस्किट असतं त्याच्यात त्यांचं.
ओके, हां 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 हां, ते आतमध्ये घुसतात.
आतमध्ये घुसतले.
खयची खयची शेती केलास तुम्ही इकडे?
चिकन आलाय नाही वहिनी सांगा.
दोडकी, पडवळी,
इकडे आता इकडे शूट
हां,
काकडी, कारली, दुधी भोपळा.
करायला आलोय.
आणि हे भोपळ्याचा आपल्या
वा,
तिकडे वरती इकडे साड्यावर.
भोपळ्याची भाजी हा प्लॉट आहे.
ओके,
तिथून तिथपर्यंत.
भोपळे.
भारी. भोपळेच भोपळे लागले हं.
हो, भोपळे लागले आहेत, पण जरा पावसामुळे थोडं प्रॉब्लेम झालो.
चिकन
हां हां हां.
जरा भोपळे खराब झाले आमचे, कुसले पावसाने,
चिकन नाही अमोल नाही.
अच्छा, अतिवृष्टी झाली.
अतिवृष्टी. पडवळी वगैरे कुसली आमची.
ओके, तर आज काय काढतालाच काय भोपळे?
हो, आता काढू सुरुवात केलं, कारण पाऊस नाही तोपर्यंत.
हम्म.
अरे, आधी बोलली ना तू.
<laughs>
आता आमचा
करूया करूया.
तर आता फवारणी सुरू असा इकडे आता.
लवकर फोन लावला जरा.
ही फुला खाता ही
हां,
तर ते मग पूर्ण फळाची वाट लागते इकडे गेली.
याच्या फुल मग खराब होता सगळा फळ.
हा, ते बघ किती मस्त आहेत बघ.
हा रे, खूप मासे आहेत. फवारणी चालू असा आणि हे सगळे भोपळे हे बघा. पावसामुळे नुकसान झाला.
गेलेत आमचे दोन लॉट पाठवलं आम्ही.
हा, 2 लॉट गेले.
ते बस लागलं.
ओके. अरे हा, भोपळे काढणी सुरू असा.
समोर.
धर आपल्या गावात नंतर सोय झाली.
सोय झाली रात्रीची.
<laughs>
होय, मोठा एवढा एवढा तवसा तेवढे त्या साईडला.
कैसा काय बोलतो, बघून येतंय. ही असत कारली, सगळी गावठी आहेत.
हो, गावठी.
गावठी कारला. याच्यापेक्षा मोठा होता काय?
हो, कारला ह्याच्यापेक्षा मोठी कोवळी आहे, का पांढरी आहेत ना ती कोवळी आहे, अशी डार्क ग्रीन होतली अशी.
हां हां. ओके. लागवड कधी केला ही सगळी?
लागवड जून मध्ये, जून एंडिंगला.
जूनच्या एंडिंगला. ओके. तर ही सगळी कारली असत हैसून एवढी. त्या साईडला तुमका पडवळी दाखवलंय. खयात अवसा.
इकडे
ए, ह्या काय दुधी भोपळो, केवढो मोठो असा बघा दुधी भोपळो, भारीच. त्या साईडला तवशी असत काकडी, बघूया काय तवसा.
फळमाशी
अरे हा रे,
पानभाजी करतात.
केवढा मोठा बघा तवसा, खतरनाक.
प्युअर गावठी हा आता, प्युअर गावठी.
हा
आम्ही ज्याच्याकडनं बी घेतली ना तो पण तसंच होता, औषध लांबलं
<laughs>
अजित दुरी म्हणून.
हा हा हा, भारी. दोडकी पण होत, या खराब झाला वाटतं दोडके. तवशाची साईज लांब लचक हा. हा
फळ माशीन तिका टच केलं ना का फळ खराब.
हा, अच्छा, फळमाशी खराब करता सगळा. दोडकी असत आहे. चला पुढे जाऊया, भोपळे काढतात ते बघूया. दुधी भोपळो भारी आहे रे, कसलं मोठं.
होय, पण पाती पण होते दुधी भोपळे
हा
छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
ओके, चला आता पुढे जाऊया. तो बघा भोपळो.
ह्यो तयार आहे. थोडंसं पिवळसर झालो हा. बरेचसे खराब झाले बोललो पावसामुळे. हो बघा खराब झालो पावसामुळे, असं नुकसान झालं, त्यामुळे ते लवकर काढतात आता. आज पाऊस नाही 2 दिवस. हे बघा सगळीकडे आहेत त्यापासून ह्यापर्यंत
भरपूर असं एवढं प्लॉट.
मोठं प्लॉट असा. भोपळेच भोपळे या साईडला त्या साईडला काढलेले आहेत, इकडे काढतात सगळे. भारी. त्यापर्यंत तिकडे.
ते घालतो.
तुमचं नाव कसं?
कोणता?
तुमचं नको ना.
माझा नको ना.
<laughs>
ते बघ, ते सावता का हा, नाव हा पण.
आनंद पाटिया. हा नाव नको म्हणतात.
हे मॅनेजर होता आमचे, ते मॅनेजर.
देव मॅनेजर तो.
हे मॅनेजर आहेत काय?
हा, मॅनेजरांकडनं माहिती घेऊया थोडीशी.
<laughs> ट्रॅक्टरात लोड भरतात आता, एवढे झाले आहेत भरून आणि अजून बरेचसे भरूचे आहेत.
एक ट्रॅक्टर पाठवलं, एक ट्रॅक्टर पाठवलं.
हा एक ट्रॅक्टर पाठवले नाही. हय मोठे आहेत.
हे आत्ता लेट लागले, हे आम्ही ऑगस्टमध्ये घातलेले.
हे ऑगस्ट मधले काय?
हो.
ओके. हे मोठे मोठे आहेत. भारी. हे अजून तयार नाहीत काय?
नाही अजून हे नाही, एक तर अजून एक महिना जातलो.
मस्त साईज आहे.
ॲक्च्युली नाही असे होते पण भोपळे
हां, अरे खराब झालं.
खराब झालं, हे खराब बघ.
अरे
फळमाशीमुळे ते खराब होतं. ट्रॅप लावलं होतं तो तिकडे, हा असं म्हणजे शेतीच्या बाहेर लावायचं, जवळ लावायचं नाही ट्रॅप,
हां, लांब लावायचं नाही तर हय पण येऊ शकत.
जेणेकरून बाहेरची माशी बाहेरच थांबतली, आतमध्ये येणार नाही.
हां बरोबर. ओके.
हे पण मस्त आहे, सगळे मोठे मोठे.
लागले आहेत पूर्ण.
एका वेळेला 2 ते 3 लागतात एका वेल्याच्या फांदीक.
अच्छा. तो पण मोठं होतं वाटतं, त्याचं देठच मोठं.
हो.
भारी. तुम्ही आता काही पाठवतास?
हे आता मार्केटिंगला बघू, आयशरची सोय होत असेल तर मग वाशी मार्केट,
ओके. आणि हय जर कोणाक घेवचे असतील आजूबाजूक?
तर मग इथेच आजूबाजू हवे असतील तसं म्हणजे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून घेऊन जाऊ शकतात असे लोकलमध्ये हवे असतील.
ओके, मग कॉन्टॅक्ट नंबर सांगूया.
थांब जरा.
स्क्रीनवरती देऊया आपण.
हां, स्क्रीनवरती
स्क्रीनवरती नंबर येत असतात, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास. जर तुमका एक दोन असले तरी विकतास ना तुम्ही?
हो, एकदम लोकल पण
एक दोन असले तरी तुमका भेटतील आणि लॉटमध्ये होय असतील तरी पण मिळतील.
नंबर देऊ काय आता?
हां, सांगा आता बघूया.
एक मिनिट. 9404 775433.
हां, ओके. स्क्रीनवरती नंबर असा. तुमका जर भोपळे हवे असतील किंवा तवशी वगैरे, काकडी काकडी कारली काय हवी असतील तर तुम्ही घेऊ शकतास.
हां हां, तवशी, हां, काकडी, कारली भाजी काय
आणि इथलो ॲड्रेस असा राठिवडे बोंबलीचो सडो, म्हणजे राठवड्यात तुमका मिळान जायत भाजी किंवा मग भोपळे रोडवर.
थोडे बोंबलीचं. हां हो, राठीवाड्यात काय खाली पण भेटत. चिबूड पण शेती हा पण त्या साईडला तिकडे आहे चिबुडाची शेती.
अच्छा, ओके. कॉन्टॅक्ट केलास तर तुमका समजात की खंय मिळू शकता.
हो, कॉन्टॅक्ट केला की हवी ती भेटेल.
तुमका बेळणे आंगणेवाडी मार्गे मालवण या रोडवरती मध्येच लागता.
कृष्णा सर्व्हिस सेंटरच्या बाजूला.
हां, तर नक्की कॉन्टॅक्ट करा जर तुमका भोपळे किंवा बाकीची भाजी हवी असत तर. तर ही फुलं आहेत ना, ह्यांका काय बोलतात?
वाघाची नख, वाघाचा नख म्हणतात.
वाघाची नका. एक नंबर फुलं असत.
त्याच्यासारखी किती अशी जाड बीड ते बघ.
एक नंबर जंगली फुलं असत. अरे सेम नकासारखी भारी दिसतात.
वाघाच्या नख.
मगाशी येताना खूप दिसली जंगलात. तर मित्रांनो, आता आम्ही घरात चाललो. ही सगळी शेती बघितलं, सड्यावरची शेती आहे पूर्ण. वरती असो संपूर्ण सपाट रस्तो असा. त्याच्या पुढे माका वाटतं किती किलोमीटर इलो,
तरी दोन दोन
2-1 किलोमीटर वरती इलो आम्ही सड्यावरसून, तेव्हा काही गावले. तर ही सगळी शेती असा. चला आता आपण चाललो परत घराकडे. अशोकान आपल्या मांजरांका न्हावक घातले ना आणि तिघा जण निमरात असत. अरे बसली आहेत बरी. आता आम्ही जातो गरिये बघू, त्यांना गरिये लागले ना. आणि मरला बघूया इली आहेत काय नाही. चला तर नदीत पोचलो आता, पाणी खूप कमी झाला. अशोक पण इलो आता आपल्यासोबत. अशोक काल वाघ दिसलो काय पावल्या?
होय.
खय?
शाळेकडे.
मी पण फोन केलाय ते का?
हं?
मी फोन केलाय सकाळी, माका म्हणता होय रे होय. सकाळीच किती वाजता दिसलो?
काय माहित नाही.
रात्री जेव्हा तो ना 9 वाजता घरात येत होतो रिक्षेतसून, तेव्हा त्याका शाळेकडे बिबट्या दिसलो, लेपर्ड. त्या दिवशी श्रावणात कुठेतरी CCTVत दिसलो आणि काल आपल्याकडे दिसलो. म्हणजे बिबटे फिरतात सध्या, सांभाळून जावचं लागतं. आमच्याकडे येवचो रस्तो सगळो जंगलाचोच असा. बिबट्या कधी दिसलेलो नाही, गवरेडे दिसायचे, पण काल बिबट्या दिसलो. त्याच्यामुळे आता सांभाळूनच जाऊ गया काही जाताना. तिकडे पलीकडे रामगडच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होता. पिशवी इकडे येऊन अडकली आहे.
एक गरी हा. काय लावलं बाणकी? खाऊक नाही अजून.
अरे हो, मी तरी टाकलेलो कागद आहे हईलो.
हा
गणपती यंदा टाकलो.
आपल्या साईडचो हा. बापरे, डुबुक. पाणी कमी झाला आणि ज्योतीच्या असो साईडने वरती जाता कागद. तर 3-4 गरिये बघून झाले, पण त्याची बांडकीच खाऊक नाही कोणी. जो चारो लावलेलो ना कोणी खाऊकच नाही. मासे संपले आहेत वाटतं नदीतले. आता वरती थोडेसे गरी आहेत ते बघूचे आहेत, बघूया. तर पुढची गरी बघू किलो आणि मासो लागलो हा वाटतं. अरे वा,
उई, सुटला.
आईला
फटकी रे म्हणजे तुझं.
फटकीर येऊन दे म्हणता. मराल होता, मरलाचा छोटासा पोर होता, जास्त मोठा नाही होता, पण शी व्हायचंच लागलेला काय.
नाही घरी लागले नाही त्याला.
एक मासो लागलेलो तो पण चाललो गेलो आपल्या घरात,
नशिबात नसतं.
नशिबातच नाही.
बाणकीच आहे का?
बापरे, मरलाचो डेको होतो. इकडे पाणी कमी झालं, ह्याच्यात ना खुबे गावतात, खुबे शिंपले, गोड्या पाण्यातले शिंपले. एक मासो लागलेलो तो पण गेलो. अजून हा घरी
लागला असताना.
थोड्या खाऊक नाही हा. हा बांडकी असं होय, ते का पण बांडकीच लावलेलं. चला सगळे घरी बघून झाले. एक मासो लागलेलो तो पण गेलो. आता काय, आता उद्याची वाट बघू होई. लवकर टाकू होई, माका वाटतं सकाळीच येऊन.
लवकर टाकलेलं आहे मी.
किती वाजता?
9 वाजता गेलोय.
बापरे, तरी खाऊक नाही म्हणजे कामालाच जा. त्यांचं टायमिंग असतं लवकर सकाळी.
धर तू धर.
छोटी बेडकी लावतो आम्ही, ते मरा लगेच पकडतं.
ते टॉकत नाही
हां
टॉकत नाही माका.
तेव्हाच घुसली नाही.
टॉक नाही होत आहे.
हां गरीक टॉक नाही व्यवस्थित.
हे बघ
<laughs> अशोकाक बरी दिसली ही, भडे येईल काहीतरी
हे बघ हे बघ.
पळता. तुमुक तुमुक ही हडे येईल, ही बघ सुकरडे, ही बघ, ही बघ, ही बघ.
बांडू का बांडू?
<laughs>
काय महिन्यारी.
ए ती बघ पुढे.
Attack attack attack.
आता दमली आहे ती. ही बघ, ही बघ बाहेर, ही बघ, ही बघ, ही बघ हिच्या मुळात इली.
अरे ही बघ अकडी इली.
ती बघ, मुळात गेली जायचे.
गावली.
आता
हा, आता नाही दिसली, खंय गेली ती.
गावली.
गावली शेवटी. ही बघ, तिका जिवंत लावते हो.
ही करून काढून हाय लाव ना घरी.
नको, एक लावूया. गावात असलं तर गावात आहे तर मारा.
तर हिका जिवंत लावून तिकडे सोडूची असा. मग ती हलत रवली ना काय मासे येऊन तिका खाता. जास्त करून बेडकेंकाच मोठे मासे लागतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघितलं की कशा प्रकारे सड्यावरती शेती केली जाते ती. बऱ्याच प्रकारची शेती केलेली असा, भाजी असत बरेचसे. जर तुमका लागले तर नक्की कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर मी दिलाय. तर आजचं ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.